नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण द्राक्ष वेलीतील केन आणि सबकेनच्या शास्त्रीय व्यवस्थापनाबद्दल बोलू. एप्रिल महिन्यात जेव्हा द्राक्षांचा वेल वाढू लागतो तेव्हा या दोन्ही प्रक्रिया योग्यरित्या करणे खूप महत्त्वाचे आहे. याचा थेट परिणाम ऑक्टोबरमधील छाटणीवर आणि वेलींच्या वाढीवर होतो. जर आता काम योग्यरित्या केले तर ऑक्टोबरमध्ये वेलीची एकसारखी फूट, चांगले घड आणि चांगले उत्पादन मिळते. एप्रिलमध्ये केन आणि सबकेनचे योग्य व्यवस्थापन कसे करायचे ते शिकूया.
नमस्कार, माझं नाव प्रशांत शिरगावे. माझं कागवाड तालुका <clears throat> Kagwad, जिल्हा बेळगाव, कर्नाटका येथे 4 एकर थॉम्सन व्हरायटीची द्राक्षाची बाग आहे. आणि ही बाग जी आता आपण बघता ही साधारण 4 एकरची बाग 3 वर्ष झालेली आहेत. तर तिसरा पीक आता आपण काढलेलं आहे जस्ट. आणि आता चौथ्या पिकाची तयारीच म्हणजे छाटणी झालेली आहे. छाटणीच्या आधी आपण सॉईल ॲप्लिकेशनमध्ये सिलिकॉन, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट तसंच शेणखत घातलेलं आहे. त्यानंतर छाटणी करून हायड्रोजन सायनामाइडचा स्प्रे घेतलेला आहे. हायड्रोजन सायनामाइडचा स्प्रे झाल्यानंतर क्लोरीफॉरिफॉसने प्रत्येक झाड आणि झाड व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपलं छाटणी झाल्यानंतर एका जे फुटी आता फुटून आलेले आहेत, यातल्या मी एका ह्या 4 ओलांडे आहेत एका झाडाला, त्यातल्या एका ओलांड्याला 8 फुटी असे एकूण 8 चौक 32, 32 फुटी ठेवलेल्या आहेत. 32 फुटी ठेवल्यानंतर प्रत्येक फुटीची अशी वाढ झालेली आहे. त्यानंतर 8 पानं आल्यानंतर 8 पानावर प्रत्येक फुटीचा शेंडा मारलेला आहे. आणि एक सबकेन इथं आता बघू शकता आपण, एक सबकेन आपण इथं वाढवून घेत आहे. हे एक सबकेन केलं म्हणजेच सिंगल सबकेन असं म्हटलं जातं. आणि हे छाटणीचं जाऊन शेंडा मारल्यानंतर काडी बांधणी करून घेतली आहे. प्रत्येक काडी आणि काडी म्हणजे एका झाडाला 32 काड्या आहेत, ते सगळे काड्या आपण व्यवस्थित बांधून घेतलेले आहे. ते ओलांडाच्या ताराच्या वरती पहिल्या तारेला शेंडा होता बांधणी केलेली आहे. त्यानंतर अजून 3 तार आहेत, ते पुढे एप्रिल छाटणी जे जसं वाढ होईल तसं ह्या तारांवर ते प्रत्येक फुटी घेण्यात येईल. आणि दोन्हीकडच्या बाजून आल्यानंतर दोन्ही एकमेकांना जॉईन होईपर्यंत त्याची वाढ केली जाणार आहे. आता या फुटी वाढवण्यासाठी आम्ही वेगवेगळे मायक्रोन्युट्रिएंट्स तसेच फंगिसाईड्स, इन्सेक्टिसाईडचा वापर करतो. आणि हे झाल्यानंतर ह्याचं ॲनालिसिस, पिट्यूल ॲनालिसिस म्हणजे प्रत्येक ह्या फुटीचे 8 पानं आल्यानंतर ते पान आणि डेट काढून असे बागेतनं सुमारे एक 200 ते 300 पानं आणि डेट कलेक्ट करून ते पिट्यूल ॲनालिसिससाठी दिलं होतं. त्या पिट्यूल ॲनालिसिसमध्ये चा रिपोर्ट जो काय आला त्यामध्ये कुठलं मायक्रोन्युट्रिएंट कुठलं किंवा मायक्रोन्युट्रिएंट किंवा मायक्रोन्युट्रिएंट जे काय कमी असेल त्याची फवारणी तसंच खालून ड्रिपद्वारे त्याच्यात देण्यात आलेलं आहे आणि ते रिकवर करायचा प्रयत्न केलेला आहे. असं वेळोवेळी प्रत्येक 21 दिवसानंतर प्रत्येक 21 दिवसाला आपण ते पेट्रोल ॲनालिसिस करून घेतो आणि त्याप्रमाणेच खतं व त्याचा औषधाचा आपण स्प्रे घेत असतो.
ह्यामध्ये आता काडी आता मॅच्युअर होत असताना आपण युरॅसिल व 6BAचे 2 ते 3 स्प्रे घेतो, जेणेकरून काडीची पक्वता चांगली होईल, तसंच गर्भधारणा होण्यासाठी त्याचं चांगलं मदत होईल. त्याच्यानंतर पाण्याचं जर म्हटलं तर पाण्याला आपण ह्या दोन झाडाच्या मध्ये खड्डा काढून घेतो आणि मुळाच्या ठिकाणी किती मॉइश्चर आहे त्या मॉइश्चर जर 40%च्या आसपास आल्यानंतर आपण त्याला जिथं लागेल त्याचं वॉटर टँक जेवढं आहे त्याप्रमाणे आपण त्याला पाणी देतो. आणि पाणीचं हे वापसा कंडिशनला आणि ते खड्डा काढून बघून दिल्यामुळेच बागेची ही फार चांगली आलेली आहे. आणि बाकीचे जे फवारणी आहेत ते पण वेळोवेळी होत असतात, त्यामुळे त्याचाही चांगला फायदा आम्हाला होत आहे. जसं मगाशी मी बोललो की 8 पानावर आपण पहिला शेंडा मारतो. हा शेंडा इथं मारलेला आहे. हे शेंडा मारल्यानंतर हे जी बुगल फूट जे आहे ह्याचा वाढ झालेला आहे, ह्यालाच आपण सबकेन म्हणतो. अशीच दोन जर बगल फूट आपण वाढवले तर त्याला डबल सबकेन असं म्हणतो, पण आपण आपल्या बागेत सिंगल सबकेनच केलेलं आहे सगळं. हे सबकेन झाल्यानंतर आता ही जी शूट आहे ते पूर्ण ह्या तारापर्यंत इकडे यूज तोपर्यंत आपण ह्याचं वाढवणार आणि ह्या साईडचा पण इकडे येऊन एकमेकाला जेव्हा इंटरलॅप होतील तेव्हा आपण त्याचा शेंडा थांबवतो, जेणेकरून काडी मॅच्युरिटीसाठी आणि ट्रायकोडर्मा ह्याचं ड्रिपद्वारे आणि फवारणी हे दोन्ही घेत असतो. तसंच PSB आणि KSBची पण फवारणी आम्ही पावसाळ्यात चालू ठेवतो. तसंच ड्रेंचिंग की त्याचा आम्हाला बराचसा फायदा झालेला आहे. एकदा सबकेनचा शेंडा पडल्यानंतर म्हणजे आपल्याला जेवढी वाढ पाहिजे तेवढी वाढ पूर्ण झाल्यानंतर आपण PSB <clears throat> आणि KSB हे ड्रेंचिंगद्वारे सोडत असतो किंवा ड्रिपनं सोडत असतो, जेणेकरून काडी पिकायला तसंच बाकीचे हे जे आहेत कीटक वगैरे त्याच्यामुळे बराचसा कंट्रोल त्याच्यामुळे स्प्रे घेतो. आणि अधूनमधून मोरचूद आणि चुना म्हणजेच बोर्डोचा स्प्रे एक 2 ते 3 स्प्रे आमचे पूर्ण पावसाळ्या सीझनमध्ये होतात.
अन्नद्रव्य व स्प्रेचे नियोजन. सबकेनच्या बगलफुटी वेळेत काढल्यानंतर काडीमधील स्टोरेज वाया जात नाही, तसेच स्प्रेसाठी कव्हरेजही चांगले मिळते. स्प्रेमध्ये खालील घटकांचा वापर अवश्य करा. 6BA cytokinin संप्रेरक वाढवते, ज्यामुळे फळांचा विकास सुधारतो. युरॅसिल युरॅसिलमुळे पेशी विभाजन आणि वाढीस मदत होते. फॉस्फरस आणि पोटॅश फळांच्या मजबूतीसाठी आवश्यक. PSB phosphorus solubilising bacteria आणि KMB म्हणजेच पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया मातीतून पोषक तत्वे उपलब्ध करून देण्यास मदत करतात. जैविक सहाय्यक घटक म्हणजेच मायकोरायझा. ही बुरशी मुळाशी सहजीवन संबंध निर्माण करते आणि मुळांची लांबी, प्रसार आणि पोषक तत्वे विशेषतः फॉस्फरस शोषण्याची क्षमता वाढवते. यामुळे वेल मजबूत आणि सक्रिय राहते. आवश्यक खबरदारी. सकाळी किंवा संध्याकाळी हवामान थंड असताना छाटणी करा.
दर 5 ते 7 दिवसांनी द्राक्ष वेलींचे निरीक्षण करा. पावसाळी किंवा दमट हवामानात छाटणीनंतर बुरशीनाशकांची फवारणी अवश्य करा. म्हणून शेतकरी बंधूंनो, एप्रिल महिन्यात छाटणीनंतर बाग वाढू लागताच केन आणि सबकेनकडे लक्ष द्या. योग्य वेळी बगलफूट काढणे, चांगले पोषण आणि बागेची नियमित काळजी घेतल्यास द्राक्ष बाग चांगली होईल आणि भविष्यात चांगले पीक येईल. द्राक्ष लागवडीतील हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. धन्यवाद.